आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे शहर विधानसभा मतदारसंघात तब्बल अकरा हजार मृत मतदारांनी मतदान केल्याचा गौप्यस्फोट. धुळे शहरात विधानसभा मतदारसंघात तब्बल अकरा हजार मृत मतदारांनी मतदान केल्याचा मोठा गौप्यस्फोट माजी आमदार अनिल गोटे यांनी केला आहे. विधानसभा निवडणुकीत सन दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस दरम्यान धुळे शहर विधानसभा मतदारसंघात चौदा हजार मतदार मृत पावले असून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मृताच्या यादीत गेल्या दहा वर्षात केवळ तीन हजार एकशे एकाहत्तर मतदार असल्याचं सांगितलंय. तर नुकत्याच झालेल्या निवडणुकीत अकरा हजार मृत व्यक्तींच्या नावानं मतदान झाल्याचा गौप्यस्फोट माजी आमदार अनिल गोटे यांनी केला असून याबाबत आपण निवडणूक आयोगाकडे पिटिशन दाखल करणार असल्याची माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी दिली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
की धुळे शहर मतदारसंघामध्ये पंचेचाळीस हजार मतं बोगस झाली हे सिद्ध झालंय. आम्ही आता जरा बारकाईने अभ्यास करतोय तर असं लक्षात आलं की दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मयत झालेल्या मतदारांची संख्या आम्हाला निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी करी कळवली ती तीन हजार एकशे सतरा आहे. आम्ही महापालिकेला विचारलं किती लोक मेले, तर त्यांनी आकडा लिहिला आहे बारा हजार आहे. तर किती दिवसात? आम्ही महापालिकेला असं दहा वर्ष विचारलं नाही, <clears throat> आम्ही महापालिकेला विचारलं दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस पाच वर्षात किती मेले, तर महापालिकेचा आकडा आहे बारा हजार आणि दहा वर्षातला निवडणूक अधिकाऱ्यांचा आकडा आहे तीन हजार एकशे सतरा. म्हणजे धुळे शहर असा भाग्यशान मतदारसंघ आहे की लोकांनी मृत्यूनंतर पण मतदान केलं, आपला हक्क बजावलाय. काय?
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.